मी पहिल्यांदाच हा जो K9चा माईक आहे ना तो वापरते आहे, तर मला नक्की सांगा याची व्हॉइस क्वालिटी कशी आहे. तर काहींना वाटेल की फक्त महिन्याला 10 किलो गहू कसे पुरतात. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विदू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? सर्वजण मजेत आहात ना? आणि तुम्हाला टायटलवरून कळलेलं असेलच की आजचा व्हिडिओ असणार आहे dmartमधून काय काय आम्ही मागवलं त्याबद्दल. तर मोस्टली आम्ही ट्राय करतो की dmartमधून जे आम्हाला ऑर्डर करायचं आहे ते आम्ही घरीच ऑर्डर करून घेतो, कारण तिथे गेल्यानंतर काय होतं की खेळणी आणि नको त्या गोष्टी जास्त आणल्या जातात. ज्या ज्या गोष्टी आम्हाला हव्या आहेत त्यांची मी यादीच करून घेते आणि ऑनलाईन आम्ही ते मागवतो, त्यामुळे ते बरंही पडतं. जाण्या येण्याचा वेळ अर्थातच वाचतो. सुट्टीच्या दिवशी तर खरंच खूप गर्दी असते dmartमध्ये, त्यामुळे तो वेळ जो आहे तो व्यवस्थित वाचतो आणि त्या वेळेचा सदुपयोग आपण इतर काही कामं करू शकतो. मी पहिल्यांदाच हा जो K9चा माईक आहे ना तो वापरते आहे, तर मला नक्की सांगा याची व्हॉइस क्वालिटी कशी आहे. आणि तुम्ही मला आता बरेच दिवस झाले ऐकत आहात, तर त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच हा फरक जाणवेल की व्हॉइस क्वालिटी कशी आहे. माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला कळू शकेल, तर मला नक्की कमेंट करून सांगा याबद्दल. आणि हा आजचा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. dmartमधून सामान आपण सगळेच आणतो, तर मी काय काय आणलेलं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय काय सामान आणलेलं आहे ते शेअर करते आणि त्यानंतर त्याची प्राइस जी काही आहे ती शेअर करते मी तुमच्यासोबत. सगळ्यात पहिल्यांदा मी सुरुवात करणार आहे कडधान्य आणि डाळींपासून. तर इथे बघा मी छोले मागवलेले आहेत अर्धा किलो. त्यानंतर हे अख्खे मसूर आहेत अर्धा किलो. त्यानंतर मटकी आहे अर्धा किलो, तर ही बारीक मटकी आहे चांगली. इथे चवळी मागवलेली आहे बारीक चवळी, ती सुद्धा अर्धा किलो. त्यानंतर इथे उडीद डाळ जी आहे ती यावेळेस अख्खी आलेली आहे आणि ही मागवलेली आहे मी 1 किलो. डोसे इडली हे तर घरात सगळ्यांनाच आवडतात, तर त्याच्यामुळे 1 किलो मागवलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा किलो वाल मागवलेले आहे, हे बघा वाल. हे अर्धा किलो हिरवे वाटाणे मागवलेले आहेत. तर त्यानंतर इथे अर्धा किलो लाल चवळी मागवलेली आहे, पांढरी चवळी आणि एक लाल चवळी. नंतर अर्धा किलो इथे मूग मागवलेले आहेत अर्धा किलो राजमा. यापूर्वी खूप आधी केलेले होते, तर मला आता आठवत नाहीये, पण मी यावेळेस परत एकदा हे राजमा मागवायला लावलेले आहे, लहान आकाराचे आणि लाल रंगाचे. 1 किलो मसूरची डाळ आहे, तुरीची डाळ मागवलेली आहे, उडीद मागवलेले आहे. तर कडधान्य भरपूर सारे यावेळेस मागवलेले आहे. याचं कारण असं, आता ऋषिकेशची परीक्षा सुरुवात होणार आहे, तर त्यामुळे ज्या निवडायच्या चिरायच्या जास्त भाज्या असतात त्यामुळे थोडासा वेळ लागतो आणि शक्यतो प्रयत्न करणार आहे की कडधान्यांचा जास्त वापर हवा. बाकी इतर भाज्यांपेक्षा कडधान्य यांना फार आवडतात. आणि दुसरी गोष्ट, आता उन्हाळा तर बऱ्यापैकी चालूच झालेला आहे, त्यामुळे हिरव्या भाज्या ज्या आहेत त्यांचा जो बहर आहे तो कमीच झालेला आहे. आणि ज्या काही आहेत आता त्या महागतात सुद्धा, चवसुद्धा थंडीसारखी राहत नाही, तर त्याच्यामुळे कडधान्य जास्त प्रेफर करतो आम्ही उन्हाळ्यापासून पावसाळ्यापर्यंत जास्त करून, कारण पावसाळ्यात सुद्धा बाकीच्या भाज्या चांगल्या येत नाहीत, त्यामुळे पावसाळ्यात सुद्धा ह्या आपल्याला उपयोगी पडतात. ते मगाशी दाखवायचे राहिले, एक व्हाईट वाटाणे पण आहेत आणि हिरवे चणे सुद्धा आहेत. यामध्ये ही जे डाळ आहे 200 ग्रॅम हे पण सुद्धा दाखवायचे राहिले होते. तर त्याची आता सगळ्यांची प्राइस त्यांनी एकत्र पल्सेसची ठेवलेली आहे. तर वाटाणे आहेत ना ते अर्धा किलो आहेत 68 रुपयांना एक, आणि एक आहेत अर्धा किलो ते 43.5 रुपयांना. त्याच्यानंतर देसी काबुली चणे जे आहेत ते 108 रुपयांना अर्धा किलो. त्यानंतर दलिया जे आहेत म्हणजे डाळ्या 200 ग्रॅम त्या आहेत 29 रुपयांना. मूग जे आहेत ते आहेत 85 रुपयांना अर्धा किलो. राजमा जो आहे लाल राजमा तो अर्धा किलो आहे 85 रुपयांना. चवळी जी आहे तर त्यात एक पांढरी चवळी एक लाल चवळी आहे, तर एक चवळी आहे 73.5 रुपये आणि दुसरी चवळी आहे ती 132 रुपयांना. त्याच्यानंतर उडीद जे आहेत ते 2 पाकिटं आहेत, म्हणजे 1 किलो आहे उडीद डाळ, ती आहे 175 रुपयाला 1 किलो. त्यानंतर मटकी जी आहे लहान मटकी ती आहे अर्धा किलो 66.5 रुपयांना. मसूर डाळ जी आहे ती 1 किलो ती आहे 98 रुपयांना. त्यानंतर अख्खे मसूर आहेत 500 ग्रॅम अर्धा किलो ते आहेत 48 रुपयांना. कुळीथ अर्धा किलो आहेत आणि ते आहेत 57 रुपयांना. तूर डाळ सुद्धा आहे 1 किलो आणि ती आहे 197 रुपये 50 पैसे, म्हणजे जवळजवळ मसूर डाळ जी आहे त्याच्यापेक्षा डबल प्राईस आहे तूर डाळीची. तर वाल जे आहेत अर्धा किलो ते आहेत 129 रुपये 50 पैसे. आता कडधान्य आणि डाळींच्या किमती सांगून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे चहा आहे आणि चहा आहे टाटा टीचा वेदाचा आणि तो आहे पाव किलो आणि चहाची किंमत आहे 72.5 रुपये. तर वेगवेगळ्या प्रकारचे चहा आम्ही ट्राय करत असतो, त्यामुळे चवसुद्धा वेगळी वेगळी आपल्याला बघता येते, टेस्ट करता येते. तर रेड लेबल मागे होता बऱ्याच वेळ. त्यानंतर अजून एक कुठला तरी आयुर्वेदिक ब्रँड मागवला होता, तर आता हा टाटा टीचा मागवलेला आहे. शोप लखनवी जी आहे 2 पाकिटं मागवलेली आहे, ती आहे 107 रुपयांना 100 ग्रॅम. त्यानंतर धनाडाळ आहे, याची सुद्धा 2 पाकिटं मागवलेली आहे 100 ग्रॅमची, आहे 70 रुपयांना. त्यानंतर हा लोकवन गहू आहे 10 किलो आणि तो आहे 433 रुपयांना. तर जसं इडली डोसा वगैरे धपाटे थालीपीठ असं होत असतं तर त्यावेळेला थोडे गहू उरतात, पुढे जातात. तर मागच्या महिन्यातले 4 किलो गहू अजून उरलेले होते, तर त्याच्यामुळे आता 10 किलो गहू मागवलेले आहेत. आणि त्याशिवाय मी पुष्पाताई ज्या आहेत आमच्या त्यांच्याकडून बाजरी विकत घेत असते, त्यांची गावची आहे आणि मी असा प्रयत्न करते शक्यतो ज्या गावची बाजरी किंवा ज्वारी आहे त्यांच्याकडून मी मागवते ती आणि त्यांनाही तेवढंच थोडासा फायदा व्हावा हा उद्देश असतो, काहीतरी वेगळं टेस्ट करायला मिळावं ही एक त्यामागची भावना असेल, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडून मी ती विकत घेते बऱ्याच वेळेला बाजरी वगैरे. तर काहींना वाटेल की फक्त महिन्याला 10 किलो गहू कसे पुरतात, तर नाही, इडली डोसा असं काही ना काहीतरी मध्ये होतच असतं. रवा अर्धा किलो आहे 24 रुपयांना. शेंगदाणे जे आहेत ते 4 किलो जवळजवळ मागवलेले आहेत आणि ते आहेत 127 रुपयांना. निसर्गचे सुके खोबरे आहे अर्धा किलो मागवलेले आहे, ते आहे 95 रुपयांना. लाल पोहे आहेत ते आहेत 46.5 रुपयांना. कुरमुरे मागवलेले आहेत आणि 46.5 रुपयांना. तर हे ब्रिटानियाचं बिस्किटचं पाकिट आहे 214 रुपये 50 पैशांना. त्यासाठी लागणारं जेली चॉकलेट आहे आणि ते आहे 42.5 रुपयांना. लॉलीपॉप जे आहेत 120 ग्रॅम ते आहेत 29 रुपयांना. आणि हे आणल्या आणल्याच मी आधी लपवून ठेवलेलं आहे, कारण समोर दिसलं की जेवण वगैरे सगळं सोडायचं आणि मी पहिल्यांदाच लपवून ठेवलेलं आहे, टेन्शन नको. आणि हे असं मी नेहमीच करते, लपवून जेव्हा जेव्हा काही असं चॉकलेट वगैरे आणलेलं असतं तर ते मी आधीच लपवून ठेवते. तर ते जर केव्हा हट्ट केला, रडारड केली तर देता येतं, पण समोरच दिसलं तर मग बाबा टेन्शन असतं, त्यामुळे आधीच लपवून ठेवते. तर सगळ्यांची फेवरेट ही जलानीची पाणीपुरी आहे 45 रुपयांना. बऱ्याच वेळेला हे बाय वन गेट वन असतं आणि याची क्वालिटी खरंच खूप चांगली आहे, मागच्या वेळेस पण मी केलेली होती. त्यानंतर हे ब्रिटानियाचं स्वीटामारी आहे, आहे 36 रुपयांना. तर काही देवाचं सामान जे आहे ते ऑलरेडी देवाच्या इथे ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मंगलम प्युअर घी, पाटल्याच्या फुलवाती असतात ना त्या मंगलमच्या आहेत त्या मंगलमच्या आहेत 250 ग्रॅम आणि त्या आहेत 239 रुपयांना. त्यानंतर इथे स्क्रब मागवलेले आहे, स्क्रबचं पॅकेट आणि ते आहे 34.5 रुपयांना. त्यानंतर इथे नारळ 2 मागवलेले आहे आणि हे 2 नारळ जे आहेत ते आहेत 48 रुपयांना. तर इथे बघितलं तर हाच नारळ 30 रुपयाला वगैरे मिळतो, त्यामुळे dmart बरे पडतात आणि पाणी पण खूप चांगलं आहे. मस्त आवाज येतोय बघा. कोलम तांदूळ आहे तो आहे 5 किलो, हा आहे 267 रुपयांना. तर यावेळेस dmart तांदूळ कमी मागवलेला आहे, पण लोकल जे आमच्या इथे दुकान आहे तिथून आम्ही ऑलरेडी दुसरा तांदूळ कोलम मागवला होता, तर त्याच्यामुळे dmart कमी मागवलेला आहे. हे पिंक रॉक सॉल्ट आणि हे नेहमीचं टाटा, एक आहे 22 रुपयांना आणि एक आहे 39 रुपयांना. नंतर इथे 2-2 लिटरच्या 2 तेलाच्या पिशव्या मागवल्या आहे. तर हे आहे कोलम राईस ब्रँड ऑइल 192 रुपयांना 2 पिशव्या. दुसरं जे आहे प्रीमियो गोल्ड आहे ते ऑइल आहे 326 रुपयांना 2 पिशव्या, अशा 4 पिशव्या मागवलेल्या आहेत. क्वांटिटी झालेली आहे जवळजवळ 60 आणि याची किंमत झालेली आहे 5203. टोटल सेविंग जे आहे ऑन MRP ते झालेलं आहे 2300 रुपये. तर अशा प्रकारचं हे एवढी मोठी लिस्ट आहे, बिल आहे. ते याच्यामध्ये फक्त देवाचं जे काही सामान होतं ते लगेच आत ठेवलेलं होतं आणि चॉकलेट्स, मी चॉकलेट आणि लॉलीपॉप, तर ते फक्त याच्यात दाखवलेलं नाही आहे, बाकी सगळं सामान मी कवर केलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणच्या मला वाटते कदाचित DMartची प्राईस थोडीफार कमी जास्त असू शकते किंवा नसेलही, I think स्टँडर्डच असेल. यातली कुठल्या प्रोडक्टची प्राईस तुम्हाला खूपच जास्त वाटते किंवा खूपच कमी वाटते किंवा तुमच्या इथे वेगळी आहे, ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. माझा इंस्टाग्राम ID आहे Vidula Shettigar official. आणि मला सांगायला तुम्हाला खूप आनंद होतोय आहे की माझे 309 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच मला माझी वाटचाल आहे ती 500 सबस्क्रायबरच्या दिशेने आहे. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर केले, नक्कीच माझे 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यामुळे मला पाठिंबा द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.